हाय गाईज, शुभ सकाळ. तर आज मला सुट्टी आहे, गुरुनानक जयंती पण. तर आज माझं आज मी खरं म्हणजे ॲक्च्युली बाहेर जायला निघालेली आहे. माझी कलिग आहे, म्हणजे माझे खास आहेत माझे ओळखीचे, त्यांच्या घरी जायला, डॉक्टर आहेत ते. मी त्यांना खूप खूप पहिले म्हणजे माझी मुलं लहान असल्यापासून मी त्यांना ओळखते. त्यांच्या घरी जायचं होतं, पण काही कारणामुळे त्यांच्या घरी कॅन्सल झालं. तर मी आता घरीच आहे. ड्रेस सगळा रेडी होता, नाही झाला. ठीक आहे. आता आजचा दिवस काय, सकाळी चपाती आणि करून ठेवली, मुलगा गेलाय. आणि काल माझ्या मुलाचे सगळेजण मित्र आलेले इकडे फुटबॉलची मॅच दीड वाजता बघायला. तिकडे मी तुम्हाला दाखवेन. आणि आमच्याकडे नवीन पाहुणा आला आहे, ते पण तुम्हाला दाखवेन आजच्या व्हिडिओमध्ये. आणि ते कसं कसं एकदम रात्री आणलं काल, त्याच्यामुळे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवते, तर नक्की बघा. चला तर मग मी तुम्हाला बेडरूम दाखवलेली, पण ती झाली नव्हती, आता कंप्लीट झालेली आहे लाईटिंगने. आता मी तुम्हाला दाखवते बेडरूम आमची. थांबा दाखवते, एकच मिनिट.
वर.
हे भारी आहे.
हो.
हळूहळू चेंज होतो.
तुला किती वेळ लागेल? मग तू ये ना इकडे, तू इथे तर ये, नंतर बघू ना. ये ये, काय ब्लॉग करतोय?
ही बेडरूम हा
हम्म?
अशी सजवली. मी म्हटलं ना बेडरूम वेगळं करायचंय काहीतरी कलरफुल एकदम. ए लाईटी बदलतायत का ऑटोमॅटिक?
हो, बदलतात हळूहळू.
आणि हे टेबलाच्या खाली त्यांचं आता रेड झाला. जसं रेड कलर होता तसं ते लाईटी हे होतात, रूमचा कलर बदलतो. काय काय आणतात घरी, एवढा मोठा दिसतोय ते छान, पूर्ण भिंत. हा टी व्ही, हा प्रोजेक्टर, छोटूस आहे आणि किती कामाचं आहे हे. तर गाईज रात्रीचे एक वाजले आणि आमच्या इथे आत्ता त्यांची कसली फुटबॉलची मॅच चालू होणार आहे दीड वाजता. तर मुलांनी काय आणलं आहे आमच्याकडे, बोलले ना मी पाहुणे आले आहेत. हो, आमचा पाहुणा म्हणजे आमच्याकडे एक वस्तू आली, प्रोजेक्टर. प्रोजेक्टरवर काय लावलं तुम्हाला दाखवते, एकच मिनटं थांबा. हां, एकच मिनटं थांबा, थांबा दाखवते.
हे टी व्ही नाही आहे, टी व्ही माझा इकडे आहे साईडला. टी व्ही नाही आहे. हे प्रोजेक्टर लावलंय लेकाने भिंतीवर. वाजले किती? वाजले किती दादा? तू केव्हा येणार आहेस? आणि सिद्धेश दिसलं बोल, कुठे चाललाय?
घरी माझ्या
ब्लॉग करते ते.
वर्क करते नाहीये.
व्हिडिओ
तू कुठे चाललायस?
ब्लॉगर आहे, ब्लॉगर.
तू कुठे चाललाय?
त्याच्या घरी चाललोय, कंटाळा आलाय घरी बसून.
अरे आता रात्रभर तुम्ही इथे खेळत होता ना
कुठे खेळत होते ते?
इथे?
काय ही लाईट चांगली नाही यार.
एवढं पण
कशी पण ब्लॉग करतो. आता बघ, आता बघ, नीट दिसते.
आता का आता कुठे झाला ह्याच्या घरी? कोण आहे ह्याच्या घरी?
कोण नाही.
पण नाही, मी हा निर्भय
मग
बस.
आणि आमचा आमचा मित्र. ए थांब, मी जातो.
कसं वाटलं निर्भय आमचं घर?
निर्भय काय बोलते, सार्थक होता.
सार्थक, सॉरी सार्थक.
अरे
सार्थक लंबू लंबू झाला आता, आवाज पण बदलला.
निर्भय मला
आमच्या या दादाचा सिद्धेशचा फ्रेंड आहे तो खास लहानपणीचा.
हो नाही बदलला. आता आता उठलोय आम्ही.
हा तोंड बिंड धुतली की नाही?
आता उठलो
काय खाल्लं का?
आता उठला. किती वाजले?
वाजले किती आहे घड्याळामध्ये?
एक
एक वाजला.
एक वाजता.
एक दहा झाले, एक दहा.
काय खाल्लं का? दूध वगैरे घेतलं का? हम्म, आता केव्हा येणार?
बघू
हो तुम्ही तुम्ही केव्हा येणार?
नक्कीच आता.
बघू, येतो. आम्ही गेम खेळायला जाऊ, ह्याच्या घरी जाऊ थोडा वेळ.
केव्हा येतो? केव्हा? जेवण वगैरे खाणं वगैरे सार्थककडे?
हा.
सार्थक मम्मीने बनवलंय का?
नाही
हा मग उगाचच मम्मीला त्रास.
अरे पोट भरलं आमचं.
आता किती वाजता येणार?
येतो.
केव्हा? हा
येईल, दुपारी येईल, संध्याकाळी.
अरे पूर्ण दिवस घरात अभ्यासाचं काय पत्ता आहे की नाही?
चल.
अभ्यासाचं नाव केलं की पळायला येतो. तू करतो की नाही रे?
नाही करत.
हा
राहू दे, राहू दे.
हा बाबू असं नको करूस.
करतो दादा, गप बस.